आगरी बोलीभाषा जतन व्हावी आणि आगरी संस्कृती साहित्य घराघरात पोहोचावे या एकमेव उद्देशाने महाराष्ट्राचे लोककवी अरुणजी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या आगरवाट या आगरी कवितांच्या कार्यक्रमाचा रौप्य महोत्सवी सोहळा नुकताच भांडूप मुंबई येथील श्रीराम महाविद्यालयाच्या भव्य व्यासपीठावर साजरा झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय खासदार संजय भाऊ दीना पाटील यांच्या सौभाग्यवती पल्लवीताई पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आगरी समाजाचे नेते जयेंद्रजी खुने यांनी हा सोहळा यशस्वी होण्यासाठी सुयोग्य व्यवस्था केली होती. तर संमेलनाध्यक्षपद महाराष्ट्राचे लोकप्रिय कवी अरुणजी म्हात्रे यांनी भूषविले. या प्रसंगी साहित्य व संगीत क्षेत्रातील नव्वद व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे ज्यांच्या लेखणीने महाराष्ट्राच्या लोकसंगीतावर निर्विवाद वर्चस्व गाजवले, ज्यांच्या गीतांनी महाराष्ट्रालाच नव्हे तर देश विदेशाला वेड लावले, अशा लोकसंगीतातच दमदार योगदान देणाऱ्या पण नेहमीच पडद्यामागे राहिलेल्या गीतकार गायकांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. स्वर्गीय अनंत पाटील ही ऐका सत्यनारायणाची कथा, स्वर्गीय दत्ता पाटील चल ग सखे चल ग सखे पंढरीला, स्वर्गीय यशवंत ठाकूर चल बेगीन चल गो चंद्रा, स्वर्गीय शंकर पाटील आईली तुंतुन तारा, स्वर्गीय बाबुलनाथ नाईक मडकं फुटलं मातीचं, स्वर्गीय शनिकुमार बदामाच्या झाडाखाली अशी दर्जेदार गीते देणाऱ्या गीतकारांचा मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार व मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तर रामदास पाटील, एकनाथ माळी, अरुण जांगले, रमेश नाखवा, अर्जुन पाटील अटाळीकर यांचा देखील जीवनगौरव पुरस्कार आणि मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच मुंबईत कवितेसाठी अविरत झटत असलेल्या पार्कातल्या कविता, मुक्काम पोस्ट कविता, संवाद शब्दांचा शब्दांशी, शिवानी साहित्यिक मंच, कोलाज निर्मित क ध्यास कवितेचा काव्यमंच अशा नामांकित संस्थांचा यावेळी भव्य सन्मान करण्यात आला. यावेळी मनोरंजनाचे खास आकर्षक म्हणजे पहिला आगरी रॉक बँड Kshitij the band यांनी मान्यवर कवितांच्या कविता सादर केल्या, तर आगरी कोळी राजा ऑर्केस्ट्रा यांच्या गीत संगीताने धमाल उडवून दिली. या जबरदस्त कार्यक्रमाचे संयोजक नियोजन आयोजन कवी रामनाथ म्हात्रे, कवी संदेश भोईर, कवी श्याम माळी यांनी केले होते. या सोहळ्यात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कवी श्याम माळी यांच्या आमचा आगरी दादूस या आगरी कविता संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. आगरवाटच्या या रौप्य महोत्सवी सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून आगरी युथ फोरमचे गुलाबराव वझे, आगरी कोळी मेडिकोजचे डॉक्टर दिनेश म्हात्रे, डॉक्टर संजीव म्हात्रे, प्रसिद्ध उद्योगपती रविशेठ पाटील, आगरी साहित्य विकास मंडळ अध्यक्ष मोहन भोईर, रायगड भूषण प्राध्यापक एल बी पाटील, अभिनेते मयुरेश कोटकर, मराठी अभ्यास मंडळाचे प्राध्यापक नितीन आरेकर, बोलीभाषा अभ्यासक डॉक्टर अनिल रत्नाकर व नवी मुंबईचे उपआयुक्त साहेबराव गायकवाड हे उपस्थित होते. या सोहळ्याचे बहारदार निवेदन महाराष्ट्राचा लाडका आवाज प्रसिद्ध निवेदक अरुण अहिरे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संगीतकार प्रदीप मोरे, आपला बंड्या, दर्शन जोशी, प्रदीप नाखवा, योगेश, रवींद्र भांडे या सर्वांनी मेहनत घेतली.
आगरवाटच्या पंचवीसव्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाविषयी तुम्ही काय बोलू शकता?
खरं म्हणजे आगरवाटला खूप खूप अभिनंदन देते, कारण की हे सुरुवात जी चळवळ सुरू केली आहे आगरी भाषेची, ती कुठेतरी बाहेर होती आणि लांबली होती, ती कोणाला माहिती नव्हतं आणि जे कोणी होते ते सिक्युअर्ड नव्हते आणि आपल्याबद्दल कॉन्फिडंट नव्हता की आपण आगरी पण काही मान आहोत आणि काहीतरी करून दाखवतो. जेव्हा साहित्यिक म्हटलं की ते फक्त ब्राह्मण आणि तिथपर्यंतचेच लोक पुढे येतात, पण जेव्हा आज ऐकलं आणि आज मी पहिल्यांदाच अशा कार्यक्रमामध्ये आले आणि जेव्हा कळतंय की आपण सुद्धा कुठे कमी नाही आहोत आणि ही आगरी भाषेचं आमचं जे अगदी झेंडा फडकवला आहे आपण, तो अगदी फार मनात खुश करून देणारा आहे. जेव्हा कविता म्हटली की आपण असं वाटायचं की सगळे गदी वगैरे यांचे सगळे मोठे मोठे लोकांची नावं आहेत, पण आगरी लोकही कुठे कमी नाही. आणि आज जेवढे सगळे कविता आहेत, जे बुक्स आणि आणि जास्त करून जी गाणी आहेत, ऐकविरा आईवर आहे किंवा जे रिक्षावाला आहे, फेमस जे गाणं आहे, हेही एका आगरी माणसाने लिहिलं आहे, तर त्याचं फार फार कौतुक आहे.